मागील तीन महिन्यांपासून संतोष देशमुख हत्या प्रकरण संपूर्ण महाराष्ट्रात गाजत आहे. काही लोकांनी संतोष देशमुख यांचे अपहरण केले आणि त्यांना निर्घृणपणे मारण्यात आले. या हत्येमागे कोणाचा हात आहे हे संपूर्ण आता उघडकीस आले आहे. संतोष देशमुख यांना मारणारे सर्वजण वाल्मिक कराड यांच्या गँगचे मेंबर आहेत हे फोटोतून आता स्पष्ट दिसत आहे. एका फोटोमध्ये आरोपी सुदर्शन घुले संतोष देशमुख यांच्यासोबत फोटो काढताना दिसत आहे, तर दुसऱ्या फोटोमध्ये तो मोबाईल बघताना दिसत आहे. दुसऱ्या फोटोमध्ये संतोष देशमुख यांना अमानुषपणे मारल्यानंतर आरोपी जयराम चाटे त्यांची पॅन्ट काढताना दिसत आहे. त्यानंतर महेश केदार हा आरोपी हसताना हे संपूर्ण दृश्य आपल्या मोबाईलमध्ये शूट करताना दिसत आहे. त्यानंतर पुन्हा एकदा जयराम चाटे एका फोटोमध्ये देशमुख यांचा फोटो काढताना दिसत आहे, तर दुसऱ्या फोटोमध्ये त्यांचा शर्ट घेऊन उभा आहे. त्यानंतरचे सर्व फोटो हे संतोष देशमुख यांचे आहेत. त्यामध्ये ते विचलितपणे पडलेले दिसत आहे. त्यांच्या फोटोवरूनच आपण या आरोपींनी त्यांच्यावर काय अत्याचार केले असावेत ते आपण बघू शकतो. काही फोटोंमध्ये तर आरोपी देशमुख यांना पाईपने मारताना दिसत आहेत. काही फोटो असे आहेत की त्यांना आपण बघू सुद्धा शकत नाही. संतोष देशमुख यांना अमानुषपणे मारणाऱ्या आरोपींना राजकीय आश्रय आहे, त्यामुळेच त्यांची एवढी हिंमत वाढली असावी असं सांगितलं जात आहे. तुम्हाला या संपूर्ण प्रकरणाबद्दल काय वाटते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपल्या जागरूक महाराष्ट्र या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.